सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या स्टोरीचे बावन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. वेदाच्या प्रेग्नन्सीचं सत्य वेदला समजलं आणि त्याच्या डोळ्यावर असलेली वेदाच्या खोट्या प्रेमाची पट्टी गळून पडली आणि तो तिला इथून पुढे मला भेटायचं नाही अशी तंबी देऊन निघून आला. आता राजने वेदाला फसवलं, तो फ्रॉड निघाला. फसवलं म्हणण्यापेक्षा वेदा खूप पाताळयंत्री होती आणि तिच्या कर्माची कुठे ना कुठे तिला शिक्षा मिळाली. एका फ्रॉडनं दुसऱ्या फ्रॉडला फसवलं, पण अशा अवस्थेत सुद्धा प्रेग्नन्सीचा फायदा घेऊन राजकडून पैसे उकळण्याचा तिचा प्लॅन होताच. तिच्या जागी एखादी दुसरी मुलगी असती तर तिने जीव दिला असता, असं काही झालं असतं तर. पण आता असले कांड करायचे म्हणजे तितकंच निर्लज्ज आणि निगरगट्टसुद्धा असावं लागतं, हो ना? आता अशी सतरा लपडी केल्यावर दुसरं काय होणार? तिची एक चूक झाली आणि ती कोणतीही प्रिकॉशन न घेता राजसोबत इंटिमेट झाली आणि त्यातच तिला गर्भ राहिला. दोन दिवसांनी वेदच्या कंपनीचं न्यू प्रोजेक्ट लॉन्च होणार होतं. त्याच दिवशी गुढीपाडवासुद्धा होता आणि वेदला नाही म्हटलं तरी थोडं टेन्शनच आलं, कारण हे प्रोजेक्ट खूप महत्त्वाचं होतं त्याच्या कंपनीसाठी. योगेश टिफिन खात होता आणि वेद मात्र अंजलीच्या आठवणीत हरवून गेला होता. आणि थोडंसं शिल्लक राहिल्यावर योगेश म्हणाला, वेद अरे तुला भूक आहे की नाही, का हे पण मी संपवू? आणि वेद योगेशला म्हणाला, योगेश बाळा तूच खा, सगळं संपव, आज मी तुला एक खूप मोठी ट्रीट देणार आहे, तुझ्यामुळे माझं खूप मोठं टेन्शन कमी झालं आहे यार. योगेश म्हणाला, तू मला फाईव्ह स्टार सेवन स्टार हॉटेलमध्ये जर जेवण देणार असशील तर I am sorry, मला तिथं यायचं नाही. मला फक्त वहिनींच्या हातचं जेवण चालेल आणि घरीच ट्रीट दे, ओके? आणि वेद हसून म्हणाला, तू सुद्धा ना काय इतका दिवाणा आहेस वहिनीच्या हातच्या जेवणाचा कुणास ठाऊक. आणि योगेश म्हणाला, म्हणजे तू नाहीस का वहिनीच्या हातच्या जेवणाचा दिवाणा? हम्म, बरोबर आहे, तू रोज रोज खातोस ना त्यांच्या हातचं, म्हणून तुला त्यांच्या हातच्या चवीची किंमत नाही. किंवा असंही होऊ शकतं की गाढवाला गुळाची चव काय? वेद हसला आणि म्हणाला, गाढव तू आहेस, मी नाही. मला आहे किंमत तिच्या हातच्या जेवणाची आणि मला तिच्या हातची चव कळते सुद्धा. आणि योगेश म्हणाला, फक्त जेवणाची चव कळली का बाकी काहीच नाही? आणि वेद थोडा हसला आणि म्हणाला, बाकी काय कळायचं? तुला काय म्हणायचं आहे नक्की? आणि योगेश वेदकडे बघून भुवया उडवत म्हणाला, आणि मला म्हणायचं आहे की वहिनी फक्त जेवण छान बनवतात म्हणून तुला आवडतात का?
की वेदराजे, तुला हे माहीत आहे का की तू बघता बघता वहिनींचा किती दिवाना झाला आहेस? वेद आता गालात हसला आणि म्हणाला, देवी आहेच रे, खूप क्यूट, पटकन सगळ्यांना आपलंसं करून टाकते. योगेश म्हणाला, ते ठीक आहे, पण आता पुढचं काय? देवीची इच्छा देव कधी पूर्ण करणार? आता वेद हसला आणि म्हणाला, ए गप रे, ते आमचं सिक्रेट आहे आणि पर्सनल आहे, तू मध्ये मध्ये करू नकोस. योगेश शेवटचा घास खात म्हणाला, हो का, पर्सनल? वेदबाळा, आता तुझं असं काय पर्सनल राहिलं आहे जे माझ्यापासून लपवून राहिलं आहे? नालायका, रेप केलास ते सुद्धा माझ्यापासून लपवून ठेवलं नाहीस तू, आणि आता हे लपवतोस होय? आणि वेद म्हणाला, योगेश, पण खरं सांगू तुला, मला ना आता त्या रेपचं गिल्ट वाटतच नाही. उलट मी देवीवर प्रेम केलं असं वाटतं. भलेही माझ्या डोळ्यांसमोर वेदा असेल, पण खऱ्या अर्थानं जवळ तर देवी होती आणि ते सगळं मला छान वाटत होतं. आणि बरं झालं ते सगळं घडलं, त्या निमित्तानं हे सगळं घडलं आणि देवी माझ्या आयुष्यात राहिली. योगेश बोटं चाटत म्हणाला, इसका मतलब जो होता है वो अच्छे के लिए होता है, असंच म्हणायचं आहे ना तुला? वेद म्हणाला, हो, पण त्या वेदाचं माझ्या आयुष्यात येणं हे अजिबात चांगल्यासाठी नव्हतं. पण आता वेदला हे माहीत नव्हतं की वेदा त्याच्या आयुष्यात ॲक्सिडेंटनं नव्हती आली, तर शलाकानं मुद्दाम पाठवली होती, जहागीरदार खानदानाचा बदला घेण्यासाठी, दादासाहेबांचा बदला घेण्यासाठी. तिला त्या घराची सून होता आलं नाही म्हणून तिला वेदाला त्या घराची सून बनवायची होती आणि दादासाहेबांचं नाक ठेचायचं होतं. मग मग आता योगेशने अख्खा टिफिन संपवला आणि वेद त्याला म्हणाला, पण योगेश, मला एक अजूनही भीती आहे यार, परवाच्या न्यू प्रोजेक्ट लॉन्चिंगमध्ये वेदा येऊन तमाशा करणार नाही ना? ती खूप मूर्ख मुलगी आहे रे, मला तर आता खरं तर तिची भीतीच वाटते, काहीही करू शकते ती. योगेश म्हणाला, डोंट वरी, तुझं हे टेन्शनसुद्धा मी दूर करतो. आता ती पूर्ण गुंतलेली आहे. मी माझ्या मित्राला सांगून तिला त्याच दिवशी हॉस्पिटलमध्ये भरती करायला सांगतो आणि भुलीचं इंजेक्शन देऊन तिला झोपवायला सांगतो. मग कसं तुझ्या पार्टीत काहीच अडथळा येणार नाही. आणि वेद म्हणाला, Yogesh, thank you so much यार, तुझ्यासारखा मित्र ना लाखात एक असतो. आणि योगेश म्हणाला, not mention, पण आता हे सगळं घरी सांगायचं आहे वेदराजे, समजलं? घरच्यांपासून काही लपवू नका. वेद म्हणाला, सांगतो ना, हे प्रोजेक्टचं होऊ दे, मग सांगतो सगळं, सध्या मी त्या गडबडीतच आहे रे. योगेश म्हणाला, ओके, जसं तुला योग्य वाटेल ते कर. आणि आता लगेच योगेशने वेद समोरच त्याच्या डॉक्टर मित्राला फोन केला आणि वेदाला कसं ट्रीट करायचं ते सांगितलं. इकडे योगेशने सांगितल्याप्रमाणे त्याच्या मित्रानं वेदाला फोन केला आणि म्हणाला, मिस वेदा, तुम्ही ॲबॉर्शन करायला येणार आहात का नक्की? आणि वेदा म्हणाली, हो डॉक्टर, प्लीज तुम्ही मला यातून सोडवणार आहात ना? डॉक्टर म्हणाले, येस ऑफकोर्स. वेदा म्हणाली, पण डॉक्टर, मला एक कळेल का, माझ्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट बाहेर लीक कसे झाले? आणि योगेशचा मित्रसुद्धा बहाणा करत म्हणाला, ओ my God, हे असं झालं का?
मी आत्ताच्या आत्ता आमच्या स्टाफला धारेवर धरतो आणि C C T V check करतो. माझ्या हॉस्पिटलमध्ये इतका मोठा गलथानपणा झालाच कसा? नक्कीच हे कोणीतरी केलं असणार. हॉस्पिटल स्टाफपैकीच कोणाचं तरी काम दिसतंय हे. मग वेदा म्हणाली, डॉक्टर, तुम्ही डॉक्टर योगेशला ओळखता का? आणि योगेशचा मित्र म्हणाला, कोण डॉक्टर योगेश? नो नो, मी कोणत्या डॉक्टर योगेशला ओळखत नाही. आणि तुम्ही जे म्हणताय ना मिस वेदा, ते रिपोर्टर लीकचं, ते बरं झालं हां तुम्ही मला सांगितलं, कारण हे हल्ली असं होतंय, हॉस्पिटलमधला स्टाफ करतो, पैसे घेऊन रिपोर्ट फोडतात, फेक आणि खोटे रिपोर्ट बनवणं किंवा रिपोर्ट कोणाला तरी विकणं असं होतंय सर्रास. आणि आजकाल तुम्हाला तर माहीत आहे का, लोक पैशासाठी एकमेकांना किती फसवतात. अहो काही काही लेडीज तर खोटं प्रेग्नेन्सीचं नाटक करून येतात आणि खोटे रिपोर्ट बनवून नेतात, प्रियकराला फसवतात. तुमची केस मग नक्की कशी आहे? तशी वेदा थोडी हादरली आणि म्हणाले, डॉक्टर, मला त्याबद्दल काही बोलायचं नाही, तुम्ही फक्त माझं काम करणार आहात ना ते सांगा. आणि योगेशचा मित्र म्हणाला, हो हो, तर मी तुमचा तुमचं ॲबॉर्शन करायला तयार आहे आणि तुम्ही मला तुमची तक्रार ऐकवली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, त्यामुळे मी नक्कीच अलर्ट राहीन. पण तुम्हाला एक सांगतो, तुम्ही परवाच्या गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी या, तुमचं काम होऊन जाईल. आणि लक्षात ठेवा, जास्त उशीर करू नका, नाहीतर कॉम्प्लिकेशन्स वाढतील. आणि वेदा म्हणाली, हो डॉक्टर, मी त्याच दिवशी येते. मग तिकडून फोन ठेवला आणि योगेशच्या मित्राने योगेशला लगेच फोन केला आणि सांगितलं की Yogesh, your work is done. आणि योगेश म्हणाला, thanks Sumit. आणि योगेशने सुमितशी बोलता बोलताच थम्सअप करून वेदला काम झालं असं सांगितलं आणि वेद रिलॅक्स झाला. वेदा आता तिचं ॲबॉर्शन करण्यात गुंतणार होती, त्यामुळे त्या न्यू प्रोजेक्ट लॉन्चिंग पार्टीमध्ये तिला जाणं शक्य नव्हतं आणि तिथे ती काही राडा करणार नाही याची वेदला खात्री होती. मग संध्याकाळी वेद घरी आला आणि येतानाच एक लाल गुलाबांचा बुके तो घेऊन आला होता आणि सगळे हॉलमध्येच बसले होते गप्पा मारत, त्यामुळे त्यानं तो बुके त्याच्या पाठीमागे लपवला. अंजली किचनमध्येच होती आणि आज ध्रुव पुन्हा काहीतरी खट्याळपणा करतच होता. वेद पुन्हा दरवाजात थांबला आणि त्यानं पाहिलं तर ध्रुव म्हणत होता की ग्रँडपा, मला लग्न करायचं आहे. आणि ते ऐकून सगळे शॉक झाले आणि वेदसुद्धा शॉक झाला. आणि दादासाहेब म्हणाले, ध्रुव बाळा, आपलं वय काय, आपण बोलतोय काय, अजून चड्डीची नाडी तरी बांधता येते का तुला, आणि आत्ताच लग्नाच्या गोष्टी करतोस? आणि ध्रुव हट्ट करून म्हणाला, हो मला कळतंय की मी काय बोलतोय आणि मला चड्डीची नाडी बांधता येत नाही, कारण माझ्या सगळ्या पॅन्ट इलास्टिकच्या असतात. आणि तसे सगळे खूप हसायला लागले आणि दरवाजात उभा असलेला वेदसुद्धा हसायला लागला. आणि दादासाहेब कौतुकानं म्हणाले, बरं बरं, पॅन्टीला नाडी नसते तुमच्या, म्हणजे तो एक प्रश्न मिटला, म्हणजे आता तुम्ही लग्न करू शकता.
पण ध्रुव बाळा, नक्की कोणाशी लग्न करणार तुम्ही? अमेरिकेतल्या फ्रेंडसोबत का? आणि ध्रुव म्हणाला, नाही, अमेरिकेतल्या फ्रेंडशी नाही, मला देवीशी लग्न करायचं, मला बाकी काही माहीत नाही. वेदांतिका म्हणाली, ध्रुव अरे ती तुझी मामी आहे आणि असं बोलतोस का तू? तू कुठून ऐकलंस हे? आणि ध्रुव म्हणाला, ती फक्त माझी फ्रेंड आहे आणि मामाची सुद्धा फ्रेंड होती फक्त, तेव्हा मला काही प्रॉब्लेम नव्हता. मग सुशीला देवी म्हणाल्या, मग आता काय प्रॉब्लेम आहे बाळा? आणि ध्रुव म्हणाला, पण आता ती मामाची बायको आहे असं मला कळलंय. म्हणजे तिचे मामासोबत दोन दोन रिलेशन झाले, मामाचा तिच्यावर जास्त हक्क झाला म्हणून मामा तिच्याकडे तोंड करून झोपतात आणि कधी कधी हग करून झोपतात आणि मला बाजूला टाकतात. आणि मी देवीकडे कंप्लेंट केली मामाची, तर देवी मला म्हणाली की मी त्यांची बायको आहे त्यामुळे ते तसं करतात. मामाचं आणि देवीचं लग्न झालं ना, मग मला पण देवीशी लग्न करायचं आहे आणि माझा तिच्यावर जास्त हक्क होणार आणि मग मला ती हग करून झोपेल. आणि आता सगळ्यांनी डोक्याला हात लावला आणि सगळे खूप हसत होते. आणि अंजली तर बाप रे, तिला तर काय बोलावं तेच कळेना. ती किचनमध्ये लाजून लाजून चूर झाली होती. काय बोलावं आता तिला सुचतच नव्हतं. आणि दादासाहेब हळूच डोळे मिचकावत वेदांतिकाला म्हणाले, वेदा म्हणजे ध्रुवचे त्या रूममध्ये खूपच हालच हाल आहेत ग, बिचारा ध्रुव. ध्रुव बाळा, मग अजून काय काय म्हणते तुझी देवी आणि मामा काय काय करतो? तसं आता वेदने डोक्यावर हातच मारून घेतला आणि अंजली बेडरूममध्ये पळून जाण्याच्या तयारीत होती. आणि वेद मनात म्हणाला, हे आजोबा पण ना अगदी डिस्कस्टिंग आहेत, काहीही काय विचारत बसलेत इतक्या लहान मुलाला. आणि ध्रुव आता ओठांचा चंबू करून काहीतरी सिक्रेट सांगत असल्यासारखा डोळे मोठे करून हळूच म्हणाला की, आणि सांगू का ग्रँडपा, मामा की नाही देवीला. आणि आता वेद मेलो असं म्हणून पटकन आत आला आणि गुलाबाचा बुके तिथंच सोफ्यावर फेकला आणि ध्रुवला उचलून घेतलं आणि त्याचं तोंडच दाबलं आणि म्हणाला, आगाऊ कुठला, काहीही काय सांगतोस रे. आणि आजोबा तुम्हाला तरी काही कळतं की नाही, तुम्हीही त्याला काही पण विचारत बसता होय. आणि दादासाहेब नाटक करत म्हणाले, आम्ही कुठं काय विचारतोय, आम्हाला तर आपलं थोडं थोडं सिक्रेट ऐकायला मिळतंय आणि तुम्हा दोघांनी किती त्रास दिलाय आमच्या ध्रुव बाळाला, तेच तो सांगतोय. आणि वेद ध्रुवला म्हणाला, ध्रुव कसला त्रास झालाय तुला सांग बरं.
आणि ध्रुव म्हणाला, मामा मी परवा देवीला विचारलं की हे तू गळ्यात का घालतेस, हा कपाळाला सिंदूर का लावतेस, ते गळ्यातून काढ, तुला टोचत नाही का? तर ती म्हणाली यामुळे मी सुंदर दिसते. आणि सुंदर का दिसते तर ती तुमची बायको आहे. पण मला तिचे उत्तर अजिबात आवडलं नाही. मग मलाही तिच्याशी लग्न करायचं आहे, म्हणजे माझ्यामुळे ती सुंदर दिसेल. आणि वेदनं त्याचं नाक चिमटीत पकडलं आणि म्हणाला, बदमाश कुठला, तुझ्यासाठी बायको हवी ना तर ती तुझ्या इतकी छोटी पाहिजे. देवी किती मोठी आहे बघ, ती माझ्या एवढी आहे की नाही, मग ती माझी बायको असणार. अंजली आता नुसती गालात हसत होती. वेद आता खुलेआम तिला माझी बायको म्हणत होता म्हणून. आणि आज वेदचा मूड खूप छान होता म्हणून सगळे जहागीरदार मंडळी सुद्धा हॅप्पी होती. आणि ध्रुव म्हणाला, मग त्यात काय होतंय मामा, देवी मोठी असली तरी चालेल मला, थोड्या दिवसांनी मी पण मोठा होणार, पण मला देवीशीच लग्न करायचं आहे. <laughs> वेद म्हणाला, तू मोठा होशील तोपर्यंत देवी म्हातारी होईल, मग कसं करणार? त्यापेक्षा बेस्ट वे तू तुझ्या वयाचीच एखादी फ्रेंड शोध जिच्याशी तू लग्न करू शकशील. आणि हे बघ, तू तिच्याशी वाटलं तर आणखीन एकदा फ्रेंडशिप कर, पण ती तुझी बायको होऊ शकत नाही. आणि काय रे बदमाश, ती तुझी मामी आहे की नाही? मग मामी आणि फ्रेंड दोन दोन रिलेशन झाले की ती तू तिच्यासोबत तुझे पण, आणि माझ्यासोबत सुद्धा माझी फ्रेंड आणि माझी बायको असे दोन रिलेशन झाले, मग बराबरी झाली ना. आणि छोटा ध्रुव आता गालावर बोट ठेवून विचार करायला लागला आणि मग हसला आणि म्हणाला, ओके ओके that's right. मग देवी मला काल अशी का म्हणत होती की आजीकडे झोपायला जा, म्हणजे देवीला मी आवडत नाही का आता? आणि आता किचनमध्ये असलेल्या अंजलीने लाजून हॉलकडे पाठ फिरवली आणि वेद हसून ध्रुवला म्हणाला, पण मी म्हणालो की नाही इथे झोप, हो ना? अरे देवीला असं वाटत होतं की तू मला डिस्टर्ब करशील, मी काम करत होतो म्हणून. मी काम करत होतो की नाही तूच सांग. आणि ध्रुव म्हणाला, हो हो तुम्ही बरोबर बोलताय, तुम्ही कामच करत होता. आणि दादासाहेब म्हणाले, पण ध्रुव तुझ्या मामाला विचार ना, ही गुलाबाची फुलं कशासाठी आणलीत? तसा आता वेदने दादासाहेबांकडे बारीक डोळे करून पाहिलं आणि ध्रुव म्हणाला, ओ फो ग्रँडपा, तुम्हाला इतकं पण कळत नाही का, हे मामानं देवीला प्रपोज करण्यासाठी आणले असतील. प्रपोज करायला रेड रोजच लागतात. तसे आता पुन्हा सगळे डोक्याला हात लावले आणि सगळे डोक्याला हात लावून हसायला लागले. आणि वेद म्हणाला, यार तुला तर सगळंच माहीत आहे, सिरियसली ताई याचं लवकर लग्न करून दे. आणि वेदांतिका हसली आणि म्हणाली, काय करू याचं मी, अरे असंच बोलतो. आणि आत्ता रोहित येणार आहेत, त्यांनाच सांगतो याचं लग्न करून द्यायला. दादासाहेब म्हणाले, ए वेदू बाळ, बोलतंय तर बोलू दे त्याला, लहान मुलांना अडवायचं नसतं, सगळं एक्सप्रेस व्हायचं असतं ना त्यांना, तर घरातच होऊ द्यायचं, नाहीतर ते चुकीच्या ठिकाणी एक्सप्रेस होतात, त्यांच्या भावना चुकीच्या ठिकाणी व्यक्त करतात आणि इतर बाहेरचे लोक त्याचा गैरफायदा घेतात. म्हणून मुलांना फॅमिलीमध्ये सगळं उघड उघड बोलण्याची आणि उघड उघड करण्याची संधी द्यावी.
आम्ही सुद्धा आमच्या वेदराजांना सगळी संधी दिली होती आणि म्हणूनच त्यांनी चुकीचं प्रेम प्रकरण केलं. आणि आता वेदने ते ऐकलं आणि शांत झाला. आणि आता सगळ्यांनाच भीती वाटली की पुन्हा वेदच्या प्रेम प्रकरणाला कमी लेखलं म्हणून वेद चिडतो की काय आजोबांवर. आणि तसं झालं तर सगळं हसतं खेळतं वातावरण वेदच्या चिडण्यामुळे बर्बाद होणार होतं. पण वेद नेहमीसारखा चिडला नाही वेदाचं नाव घेतलं की, आणि म्हणाला, आजोबा ती माझी चूक होती, I am sorry. आणि हे ऐकलं तसं सगळे चकित झाले आणि आपल्या आपल्या मनात म्हणाले, काय आज चक्क वेद वेदाशी प्रेम केलं मी याची चूक झाली असं म्हणतोय. नेहमीसारखं त्याला त्याच्या प्रेमाचा गर्व नाही वाटला आज. आणि दादासाहेब म्हणाले, वेद म्हणजे तुला आत्ता तुझी चूक कबूल आहे का? वेद म्हणाला, हो आजोबा, चुका माणसांकडूनच होतात ना, तो माझ्या आयुष्यातला वाईट काळ होता असं समजा, आणि thank you so much मला योग्य मार्ग दाखवला म्हणून. असं म्हणून त्यानं किचनमधल्या अंजलीकडे बघितलं आणि आता दादासाहेब खुश होते. त्यांचे आत्तापर्यंतचे सगळे परिश्रम, वेदचे डोळे उघडावेत म्हणून त्यांनी आतापर्यंत केलेले कष्ट सफल झाले असं त्यांना वाटायला लागलं. आणि त्यांच्या अंगात नवा जोम संचारला. आणि इतक्यात रोहितसुद्धा आला आणि ध्रुव डॅड आले असं म्हणून त्यांच्या कडेवर जाऊन बसला. आणि वेद म्हणाला, वाव जीजू, what a pleasant surprise. आणि दादासाहेब म्हणाले, रोहित राजे अहो कळवत तरी जा की मी येणार आहे म्हणून, त्यानिमित्ताने आम्हाला आमच्या जावयाचं स्वागत करण्याची संधी तरी द्या. असं तुफानासारखे येता आणि तुफानासारखं जाता. आणि रोहित म्हणाला, मी इथला जावई थोडीच आहे आजोबा, मी सुद्धा इथला मुलगाच आहे, मग माझा कसला पाहुणचार आलाय, तुम्ही रिलॅक्स राहा. आणि वेदला आता एक आयडिया सुचली आणि तो म्हणाला, जीजू लॉंग ड्राईव्हला जायचं डिनरनंतर जोडी जोडीनं. रोहित म्हणाला, आयडिया छान आहे पण वेद आज नको प्लीज, नेक्स्ट टाईम जाऊया, मी खूप कंटाळलोय, पण तू आणि अंजली नक्की जा, आम्ही काय आम्ही सतत फिरतो रे, अंजली घरात असते ना, तिला घेऊन जा. आणि इतक्यात अंजली रोहितसाठी पाणी घेऊन आली आणि ती म्हणाली, कसे आहात रोहित दादा? आणि रोहित म्हणाला, फर्स्ट क्लास, आणि तू कशी आहेस? आणि अंजली हसून म्हणाली, मी सुद्धा छान आहे. मग आता वेदनं अंजलीकडे बघितलं की ती तयार आहे की नाही लॉंग ड्राईव्हसाठी. आणि अंजली मान हलवून हो म्हणाली. आणि वेद म्हणाला, ओके पटकन डिनर करूया आणि आम्ही लगेच निघतोय. आणि तो बॅग घेऊन बेडरूममध्ये निघाला. आणि इतक्यात दादासाहेब म्हणाले, अहो दिवटे चिरंजीव, ही गुलाबाची फुलं तरी घेऊन जा, नाहीतर पुन्हा बायको रुसायची.
तसं वेदने गुलाबाचा तो बुके उचलला आणि आजोबा you are naughty boy असं म्हणून दादासाहेबांच्या गालावर त्याचे ओठ टेकवले. मग त्यातलं एक गुलाबाचं फूल काढलं आणि त्यांच्याच हातात दिलं आणि म्हणाला, I love you आजोबा, आणि बाकीची फुलं घेऊन आत पळाला. तसं दादासाहेबांना तर आता आकाश ठेंगणं वाटत होतं. कितीतरी वर्षातून तो लहानगा छोटासा हट्ट करणारा आजोबा I love you म्हणून गळ्यात पडणारा वेद आठवला. लहानपणी दररोज या घराच्या उंबऱ्यावर दादासाहेब ऑफिसमधून येण्याची वाट पाहत बसणारा. दादासाहेब बाहेर दौऱ्यासाठी कंपनीच्या कामानिमित्त तीन तीन दिवस बाहेर जायचे तेव्हा त्यांना फोनवर बोलल्याशिवाय न जेवणारा वेद. आजोबा आजारी पडले तर आईसारखी त्यांची काळजी घेणारा. ज्या आजोबांनी त्याचं बोट पकडून त्याला चालायला शिकवलं, बोलायला शिकवलं, बिझनेस करायला शिकवलं, त्याच आजोबांचं वय झाल्यावर त्यांच्या आधाराची काठी होणारा वेद आज त्यांना परत मिळाला होता. दादासाहेब खूप खुश होते. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू साठले होते. खरंच वेद असं दादासाहेबांवर आणि दादासाहेबांचं वेदवर अतोनात प्रेम होतं. आणि जेव्हा याच वेदला समजेल की ती शलाका आणि वेदा दादासाहेबांच्या जीवावर उठल्यात तेव्हा त्या दोघींचं तो काय करेल हे आपल्याला कळेलच. आणि हे सगळं पाहून अंजलीने कोणालाच काहीच न सांगता गुपचूप गोड काहीतरी करायचं आणि हा आनंदाचा क्षण साजरा करायचा म्हणून शेवयाची खीर बनवून टाकली आणि तिचा सुगंध घरभर पसरला आणि सगळ्यांचा डिनरसुद्धा खूपच हसत खेळत झाला. आज वेदने दादासाहेबांना एक एक्स्ट्रा वाटी स्वीट अलाउड केलं. वेद आता गाडीत जाऊन बसला डिनरनंतर आणि अंजलीसाठी हॉर्न देऊ लागला. आणि वेदूनं अंजलीच्या हातातून प्लेट घेतल्या आणि म्हणाली, आधी तयार हो पटकन, तुझा नवरा वाट बघतोय बाहेर, नाहीतर चिडेल हा तो, मग आम्ही कोणीच तुझी मदत करणार नाही. आणि अंजली म्हणाली, नाही ताई मी निघाले, असं म्हणून ती पटकन गेली, थोडंसं आवरलं स्वतःचं आणि पळतच गाडीत जाऊन बसली. तसं वेदने तिच्याकडे हसून बघितलं आणि गाडी स्टार्ट केली. मग बराच वेळ तो ड्राईव्ह करत होता. अंगाची लाही लाही होणाऱ्या या गरम वातावरणात तो थंड हवेचा स्पर्श अंगाला मोहरून टाकत होता. अंजलीचे केस वाऱ्यावर उडत होते आणि वेद कधेमधी ते सावरत होता हाताने त्याच्या. मध्येच तिचा हात पकडायचा आणि गिअरवर ठेवायचा आणि तसाच गिअर बदलत राहायचा. तिच्या त्याच हातावर खूप पॅशनेटली किस करायचा आणि अंजली मात्र लाजून चूर चूर व्हायची. मग त्यानं एके ठिकाणी थोडीशी कमी गर्दी बघून गाडी थांबवली. खूप लांब आले होते ते दोघे. दोघेही खाली उतरले आणि आता वेदने गाडीतून गुलाबाची फुले बाहेर काढली. तिथेच गुडघ्यावर बसला आणि ती फुलं तिच्या हातात देत म्हणाला, बेबी, आज मी तुला प्रपोज करणार आहे. I love you, do you love me? आणि आता अंजली उत्तर द्यायला लाजत होती आणि लाजून गरकन वळली आणि गुलाबाची फुलं छातीशी पकडून थोडीशी पुढे पळत गेली. आणि पळताना तिने समोर बघितलंच नाही, मागेच बघत होती आणि ती एका लेडीजला धडकली. दोघींचीही नजरानजर झाली आणि अंजली तिला बघून थोडी घाबरली आणि अंजलीला बघून ती लेडीज तिच्याकडे बारकाईनं निरखून रागात बघत होती. आणि आता ती कोण असेल महिला जी अंजलीकडे अशी बघत होती आणि अंजली तिला बघून का घाबरली हे कळेलच आपल्याला पुढच्या एपिसोडमध्ये. Thank you.